अर्जुनवाड हद्दीत कृष्णेतून मातीगाळ काढण्याच्या नावावर बेकायदेशीरपणे वाळू उपसा, मिरज शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जाकवेलला धोका, नदीकाठच्या शेतीला धोका निर्माण होत असेल तर तक्रारीवर कारवाई करणार, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ. कृष्णा घाटावर अर्जुनवाड जिल्हा कोल्हापूर गावच्या हद्दीत वाळू उपशासाठी औटी तयार केली आहे. नदीतून बोटीद्वारे उपसा करून वाळू बाहेर काढली जाते आहे. माती गाळ उपसा करण्याच्या नावाखाली वाळू विक्रीसाठी ट्रॅक्टरमधून भरभरून नेली जाते आहे आणि याकडे कोल्हापूर महसूल प्रशासनाने चक्क गांधारीची भूमिका घेतली आहे. जरी या औटीच्या बोटी अर्जुनवाड हद्दीत असल्या तरी कृष्णा नदीच्या पात्रात मध्यभागापर्यंत आल्या आहेत. मिरज शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जाकवेलच्या विहिरीला या वाळू उपसामुळे धोका निर्माण झाल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नदीकाठाच्या शेतीला हा धोका निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी मिरज महसूल प्रशासनाकडे तक्रारी केली आहे. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी जागेवर भेट देऊन संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार केल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बेसुमार वाळू उपसामुळे कृष्णा नदीपात्रावरील पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींना धोका निर्माण झाल्यास कोण जबाबदार राहणार असा सवालही निर्माण झाला आहे. मळीकाठच्या शेतीला धोका निर्माण झाल्यास शेतकऱ्यांच्या तक्रारीवर कारवाई केली जाईल असा इशारा तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी दिला आहे.
ते लगतच्या जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांचेमार्फत रीतसर परवाने घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या रेती मिश्रित मातीचे जे काही त्या ठिकाणी यंत्रणा आणि जे काढण्याचं कामकाज सुरू आहे मातीचं, तर ते तिथं सुरू आहे. याबाबत आमच्याकडं कृष्णा घाटच्या ठिकाणचे लोक, मिरजमधील कृष्णा नदीघाट, त्याचबरोबर ढवळी बड्डी या ठिकाणावरून तक्रार आल्यानंतर संबंधित आमचे नायब तहसीलदार, मी स्वतः, त्याचबरोबर मंडळ अधिकारी, पोलीस पाटील, तलाठी यांच्यामार्फत संयुक्त पाहणी केलेली होती आणि त्यामध्ये कृष्णा नदी पात्रामधील जे काही त्यांची यंत्रणा ज्या एरियापर्यंत त्यांचं उत्खनन सुरू आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवलेला होता आणि त्यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालया कोल्हापूर यांच्याकडे देखील त्यांनी तो प्रस्ताव पाठवून दिलेला आहे. आम्ही तरी देखील इथल्या लगतचे जे नदी काठावरील जे शेतकरी आहेत त्यांना मी याद्वारे असं नमूद करू इच्छिते की कोल्हापूर जिल्ह्यातील परवाने त्यांना 15 मे पर्यंत दिल्याबाबत त्यांनी आम्हाला फक्त दूरध्वनीद्वारे कळवलेलं आहे, परंतु ते परवाने त्यांच्या हद्दीपर्यंत मर्यादित आहेत. त्यांना दिलेल्या परवान्यांमधील अटी शर्तींच्या मर्यादेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी मिरज किंवा SANGLI च्या नदीपात्रात किंवा नदीकाठच्या शेतकऱ्यांना तिथल्या मळई जमिनीला त्या ठिकाणी धक्का पोचत असेल अशा उत्खननामुळं, तर संबंधितांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधून आमच्याकडं त्याच्याबद्दल आपण आम्हाला तक्रार द्यावी, जेणेकरून आम्ही संबंधितांवर बेकायदेशीर उत्खननाबद्दल कारवाई करू. याचबरोबर मी पोलीस प्रशासनाला देखील याबाबत आम्ही जे काही नियंत्रण ठेवण्याबाबत आम्ही त्याबाबत पण पत्रव्यवहार केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.